लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मध्य विधानसभा मतदारसंघात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांनी प्रारंभापासूनच प्रचारात आघाडी घेतली. आज वसंत गीते यांच्या प्रचारार्थ भव्य अशा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 10 वाजता शालिमार shivsena कार्यालय या ठिकाणाहून बाईक रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर बाईक रॅली पुढे नेहरू गार्डन, यशवंत व्यायामशाळा, मेहर सिग्नल, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, धुमाळ पॉइंट, नेहरू चौक, सोमवार पेठ, साक्षी गणपती, बादशाही लॉज कॉर्नर, दूध बाजार, वाकडी बारव चौक, मंडई, काझीपुरा, बुधवार पेठ, छपरीची तालीम, शहीद शिरीष कुमार चौक, शीतळादेवी, नानावली, जनसेवा hotel, tractor house, Takli road, Trikoni garden, Bankar Chowk, Kate Galli, Bhabhanagar आदी मार्गावरून मार्गस्थ होऊन Mumbai नाका या ठिकाणी भव्य दिव्य अशा बाईक रॅलीचा समारोप झालेला आहे. या बाईक रॅलीच्या माध्यमातून वसंत गीते यांनी आज जोरदार शक्तीप्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी वसंत गीते यांच्या विजयाचा जयघोष सुरू होता. वसंत गीते यांची भयमुक्त आणि ड्रग्जमुक्त नाशिक ही संकल्पना नाशिकला खऱ्या अर्थानं तारू शकते अशी भावना मध्य मतदारसंघातील नाशिककर व्यक्त करतायत.
विधानसभेचे shivsena महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री वसंत भाऊ गीते यांची निशाणी मशाल असून त्यांच्या मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्यासाठी सर्व नागरिकांना, युवकांना आवाहन करण्याचे. मध्य नाशिकमधील जी गुन्हेगारी वाढलेली आहे, ड्रग्समुक्त करण्यासाठी, युवकांना रोजगार देण्यासाठी आणि नागरिकांना चांगलं वातावरण तयार होण्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत भाऊ गीते यांच्या मशाल्या निशाणीच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावा असे सर्व मध्य नाशिकमधील युवकांना, महिलांना, ज्येष्ठांना नम्र आवाहन करतो.
2024 येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत सर्व युवकांनी मशाल या चिन्हावर बटन दाबून आदरणीय वसंत भाऊ गीते यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे मी आवाहन करतो.
भयमुक्त आणि ड्रग्जमुक्त नाशिक करण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला मशालीच्या चिन्हापुढील बटन दाबून वसंतभाऊ गीते यांना मोठ्या मतसंख्येनं निवडून पाठवण्यासाठी सर्व नाशिककर बंधू भगिनींना मतदान करावे असं मी त्यांना नम्र आवाहन करतो.
मी नाशिक मध्याचा एक मतदार आहे आणि मी वसंत भाऊ गीते समर्थक आहे. आज नाशिक आपल्याला ड्रग्जमुक्त करायचं आहे. नाशिकमध्ये चेन स्नॅचिंग, अनेक गुन्हेगारी वाढलेली आहे. तसेच नाशिकमध्ये आपण पाहिलं असेल गेल्या काही वर्षापासून मोठे मोठे कोणते उद्योग आलेले नाही. नाशिकची नुसती भरमसाठ वाढ होते, पण त्या प्रमाणामध्ये नाशिकमध्ये कोणतेही मोठे उद्योग आलेले नाही आणि आपल्याला नाशिकमध्ये नवीन उद्योग आणले पाहिजे. त्यानंतर जे काही आपली जी सांस्कृतिक ओळख आहे नाशिकची ती आपण जपली पाहिजे. नाशिक ही कुंभनगरी आहे, प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झाली आहे आणि सर्व धर्म समभाव असं या शहराची ख्याती आहे. तरी या भूमिकेला योग्य न्याय वसंत भाऊ गीते देऊ शकतात, म्हणून मला निश्चितच खात्री आहे की नाशिकची जनता ही वसंत गीते यांच्या मशाली या चिन्हावर एक नंबरचं बटन दाबून त्यांना उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड मताधिक्याने विजय करतील अशी मला आशा आहे.
आज आपल्या नाशिक मध्यमध्ये जणू काही विजयाच्या रॅलीची तयारी होते. आमचे वरिष्ठ नेते माननीय वसंत भाऊ गीते हे या 2024 विधानसभेत 100% भगवा फडकवतील म्हणजे फडकवतीलच. प्रभू श्रीराम जन्मभूमीमध्ये ज्या पद्धतीने ड्रग्सचा विळखा घातला गेला, तरुणांचे आयुष्य खराब केले गेले, अनेक युवकांना देशोधडीला लावण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडनं केले गेलेले, हे संपवण्याकरता आपण सर्वांनी, सर्व नाशिककरांनी, नाशिक मध्यच्या सर्व नागरिकांनी येत्या 20 नोव्हेंबरला मशाल या चिन्हावरती शिक्कामोर्तब करून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करून द्यावा, हीच नम्र विनंती.
वसंत गीते यांच्या आज बाईक रॅलीमध्ये खासदार राजभाऊ वाजे, माजी आमदार नितीन भोसले, उपनेते दत्ता गायकवाड, उपनेते सुनील बागुल, प्रदेश संघटक विनायक पांडे, महानगर प्रमुख विलास शिंदे आदींसह शिवसैनिक, महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी हजारोच्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.